सकाळच्या प्रहरी सहस्र किरणे घेऊन आलेल्या रविराजाच्या सोबतीने कसबा आचरे गावातील रयत ही नित्याची कामे करण्यात गढून गेली होती. सूर्य जसजसा डोईवर येऊ लागला तसतसा कसबा आचरे गावात लगबग वाढून जो तो इनामदार श्रीदेव रामेश्वर मंदिराकडे जाऊ लागला. अन इनामदार श्रीदेव रामेश्वर मंदिराचा सभामंडप भाविकांनी फुलून गेला होता. हरिदास बुवांचे कीर्तन रंगात आले होते. त्याचवेळी दुपारी बारा वाजून पस्तीसच्या मुहूर्तावर रामजन्माची जय जय रघुवीर समर्थ अशी ललकारी होताच तोफा दणाणल्या, बंदुकीच्या फैरी आकाशात झाडल्या, मंगलवाद्ये वाजू लागली, नगरखान्यात नगारे ताशे झडू लागले. आचरा नगरीत रामनामाचा नाद निनादत होता. रामजन्म होताच येथे इनामदार श्री रामेश्वराच्या दरबारी रामजन्माचे पाळणे हलू लागले. यावेळी संपूर्ण परिसर भाविकांनी फुलून गेला होता. आचरा नगरीत साजरा होणारा रामजन्मोत्सव सोहळा डोळ्यात साठविण्यासाठी मोठ्या संख्येने हजारो संख्येने भाविक उपस्थित होते. मालवण तालुक्यातील आचरा येथील इनामदार श्रीदेव रामेश्वर मंदिरात हजारो भाविकांच्या उपस्थितीत रामजन्म सोहळा शाही संस्थानी थाटात साजरा झाला. या मंगलसमयी जय जय रघुवीर समर्थांच्या ललकारीबरोबर तोफा कडाडल्या, नगारे धडाडले, आसमंतात गुलाल अक्षतांची उधळण करण्यात आली. शाही थाटात अतिशय दिमाखदार सोहळा पार पडला. इनामदार रामेश्वराच्या पुरातन मंदिरात साजरा होणारा रामनवमी उत्सव हा डोळ्याचे पारणे फेडणारा होता. आचरा पंचक्रोशी पूर्णपणे बारा दिवस रामनामात दंग झाली होती. भक्तांच्या गराड्यात आचऱ्यात सांब सदाशिव पुरता दंग झाला होता. इनामदार श्रीदेव रामेश्वराच्या पुरातन मंदिरात चैत्र शुद्ध नवमीला दुपारी डोक्यावर सूर्यनारायण आल्याने उन्हाचे चटके बसत होते. तरीही भाविकांना उत्कंठा होती ती रामजन्माची. रामेश्वर मंदिराच्या भव्य मंडपात रामदासी बुवांचे कीर्तन सुरू असताना रामजन्म होताच सनई, चौघडे, ताशा, झडणारे नगारे यांचा आवाज आसमंतात दुमदुमला. तोफेच्या सलामीत राम जन्मला ग सखी राम जन्मला जयघोष सुरू झाला. वाद्यांच्या गजरात सजविलेल्या पाळण्यात चांदीची रामाची बालमूर्ती ठेवून मानकऱ्यांच्या हस्ते पाळणा जोजावत पाळणा गीत म्हटले गेले. रामजन्म प्रसंगी गुलाल अक्षतांची उधळण झाली. या क्षणाची याची देही याची डोळा साक्षात अनुभूती हजारो भाविकांनी घेतली.
रामनवमी उत्सव आचरा रामेश्वर संस्थानसह संपूर्ण जिल्ह्यात साजरा करण्यात आला. राम जन्मानंतर श्रींच्या पंचारतीची रामेश्वर मंदिरात जय जय रघुवीर समर्थाच्या जयघोषात प्रदक्षिणा करण्यात आली. यावेळी श्रींची पंचारतीसह महालदार, चोपदार, छत्रचामर, अब्दागीर यांच्यासह रामेश्वर मंदिरास प्रदक्षिणा करण्यात आली. यावेळी रामनामाची गीते सादर करण्यात आली. गुढीपाडव्यापासून गेले आठ दिवस रंगलेल्या रामनवमी उत्सवाचा आज रामजन्माचा आनंददायी व मंगलदायी क्षण पाहायला मिळाला. सोहळ्यात मोठ्या संख्येने मुंबईकर चाकरमानी सहभागी झाले होते. रामनवमीच्या दिवशी सायंकाळी सहा वाजता गायक श्री समीर अभ्यंकर, ठाणे मुंबई, संवादिनी श्री प्रसाद शेवडे, तबलासाथ श्री रामकृष्ण करंबेळकर यांचे गायन झाले. गायनात आचरावासीय मंत्रमुग्ध झाले होते. रामजन्मानंतर उपस्थित सर्व जनता रामेश्वर संस्थानने केलेल्या महाप्रसादाचा लाभ घेतला. श्रींचा आशीर्वाद व महाप्रसादाचे सेवन करून प्रत्येकजण जीवन सार्थक झाल्याच्या भावनेतून परतत असतो. सूरमयी संगीताच्या मेजवानीचा रामजन्मानंतर सायंकाळी नागरिकांनी आनंद लुटला. उत्सव शांततेत पार पडावा म्हणून देवस्थान कमिटी, आचरा आरोग्य यंत्रणा व आचरा पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. श्रीदेव रामेश्वर मंदिरात राम जन्माला मालवणच्या तहसीलदार वर्षा झालटे यांनी हजेरी लावली. यावेळी त्यांच्यासोबत मंडळ अधिकारी अजय परब उपस्थित होते. Number one Nirdhar news, Achara.
दोन वाणी न्हाणी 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 निर्मला ते न्हाणी, त्याच्या स्नेह देह भाव गेले परते, त्याच्या स्नेह जाळी.